नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण संक्रांती निमित्ताने अगदी परफेक्ट अशी मऊ पुरणपोळी कशी बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी छान, अजिबात न फुटता अगदी टम फुगलेली अशी आपली पुरणपोळी ही तयार आहे. तर जेवढी दिसायला सुंदर दिसते ना तेवढी अगदी परफेक्ट अशी मऊसूद आणि अगदी छान लुसलुशीत अशी आपली पुरणपोळी तयार आहे. चला आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. पुरणपोळी बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण त्यासाठी लागणारं कणिक हे मळून घेणार आहोत. तर इथे बरोबर मी 2 कप आपलं अगदी बारीक चाळणीने गाळून घेतलेलं आपलं नेहमीचं गव्हाचं पीठ, 2 कपासाठी 1 कप इथं मैदा हा वापरते. मैद्याचं प्रमाण आपल्या आवडीनुसार म्हणजे थोडंसं गरजेनुसार आपण कमी जास्ती करून घेऊ शकतो. त्यानंतर लगेचच याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ आणि 1 ते 1.5 चमचे आपण याच्यामध्ये पिठी साखर असेल तर पिठी साखर घाला, नाही तर डायरेक्ट साखर देखील घातली तरी काही हरकत नाही. अगदी छान थोडंसं क्रिस्पीपणा येण्यासाठी आपण यामध्ये साखरेचा वापर करतोय. लगेचच छान कलर येण्यासाठी 1 चमचा हळद, हळद पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर आपल्याला पिठामध्ये हळद घातलेली आवडत नसेल तर स्किप केलं तरी काही हरकत नाही. लगेच याला व्यवस्थित मिक्स करून अगदी थोडं थोडं पाणी घालत आपण याची कणिक मळून घेणार आहोत. इथं मैद्याचा वापर केला आहे म्हणून अगदी थोडं थोडं पाणी घालतच याचं कणिक मळून घ्या. त्यामुळे पिठामध्ये मैदा हा व्यवस्थित मिक्स म्हणजे तो सेट होतो, नाहीतर आपलं कणिक हे जास्ती सैलसर देखील होण्याची शक्यता असते. मैदा हा लवकर सेट होत नाही आणि त्यामुळे आपलं कणिक हे व्यवस्थित मळून होत नाही. तर अगदी थोडं थोडं पाणी घालत ह्या पद्धतीचं नेहमीच्या कणकेपेक्षा म्हणजे नेहमी आपण पोळी बनवण्यासाठी कणिक मळतो त्या कणकेपेक्षा थोडंसं सैलसर कणिक मळून आता पुन्हा आपण याला अगदी थोडंसं तेल लावून छान चोळून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने आपलं अगदी परफेक्ट पुरणपोळी बनवण्यासाठी लागणारं कणिक हे तयार झालं आहे. लगेचच याच्यावरती आपण झाकण न ठेवता एक रुमाल, कुठलंही कॉटनचं कापड ओलं करा आणि ते आपण यावरती झाकून 2 ते 3 तास आपण याला आता मुरून घेणार आहोत. तर आपलं आता कणिक तयार झालं आहे. त्यानंतर लगेचच आपण आता डाळ ही शिजवून घेणार आहोत. पुरण बनवण्यासाठी इथे बरोबर मी 1.5 कप डाळ ही घेतली. 1.5 कपासाठी आपण बरोबर 3 कपाचा पिठाचा वापर केला आहे. अगदी परफेक्ट असं प्रमाणे जर वाटीने घेत असाल तर 1.5 वाटी डाळ घ्या, त्यासाठी 3 वाटी आपण पिठाचा वापर करा, म्हणजे दुप्पट आपण प्रमाण पिठाचा हे वापरणार आहोत. तर डाळ ही मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. धुतल्यानंतर काय करायचं, लगेच कुकरमध्ये गार असो किंवा गरम असो पाणी घ्या. त्यानंतर लगेच आपण धुवून घेतलेली डाळ ही यामध्ये टाकून घेऊया. तर मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली होती. त्यानंतर लगेचच आपण यामध्ये डाळ ही घातली आहे. लगेच छान पुरणाला कलर येण्यासाठी यामध्ये देखील मी हळद घालते, पूर्णपणे ऑप्शनल, आवडत नसेल तर देखील आपण स्किप केलं तरी काही हरकत नाही. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतले. मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आपण आता कुकरचं झाकण लावून घेऊया.
तर कुकरचं झाकण लावून मंद आचेवरती आपण गॅसवरती 4 ते 5 शिट्ट्या करून आपण ही डाळ शिजवून घेणार आहोत. तर पाण्याचं प्रमाण आपल्या गरजेनुसार, जर तुम्हाला आमटी बनवायची नसेल तर थोडं कमी पाणी घातलं तरी काही हरकत नाही. आता मला आमटी बनवायचं आहे म्हणून मी इथं पाण्याचं प्रमाण हे जास्ती घेतलं आहे. तर थोड्या वेळानंतर तुम्ही बघू शकाल 3 ते 4 शिट्ट्या करून अगदी परफेक्ट अशी आपली मऊसूत डाळ ही शिजून तयार झाली. तुम्ही 3 ते 4 शिट्ट्या करून घेतल्या मंद आचेवरती. थोडंसं आपण त्याच्यातली हवा ही जाऊ द्यायची, म्हणजे थोडा गार होऊ द्यायचा कुकर आणि त्यानंतर आपण तो उघडल्यानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान मऊसूत अशी आपली डाळ शिजून तयार झाली. जर आपली डाळ ही शिजली नसेल तर पुन्हा आणखी मंद आचेवरती 1 ते 2 शिट्ट्या करून घ्या. अगदी परफेक्ट अशी आपली डाळ शिजून तयार होते. तर पाण्याचं प्रमाण देखील तुम्ही बघू शकाल अगदी जास्ती देखील झालं नाही आणि कमी देखील आपल्या डाळीला पाणी हे पुरलं आहे. म्हणजे डाळीचं दुप्पट पाणी घाला, म्हणजे अगदी परफेक्ट अशी आपली डाळ शिजून तयार होते. लगेच काय करणार आहोत, शिजलेली डाळ ह्या पद्धतीने एका चाळणीमध्ये आपण काढून घेऊया. जे काही पाणी होतं ते आपलं खालच्या कढईमध्ये पूर्णपणे आपण निथळून घेणार आहोत. ते आपल्याला आमटी बनवण्यासाठी आपण वापरणार आहोत. जर तुम्ही आमटी बनवत नसाल तर त्या पाण्याने देखील आपण कणिक मळून घेतली तरी काही हरकत नाही. म्हणजे आधी तुम्ही काय करायचं, डाळ शिजवून घ्या आणि आमटी बनवत नसाल तर त्या पाण्याने आपण कणिक मळून घेतलं तरी काही हरकत नाही, का त्यामध्ये बरेचसे विटॅमिन्स असतात ते आपले वाया देखील जाणार नाही. तर चमच्याच्या सहाय्याने तिला व्यवस्थित मी पसरून दिलं आणि 2 ते 3 मिनटं गार झाल्यानंतर लगेच हाताने किंवा ह्या पद्धतीने चमचा घ्या, नाही तर एक अर्धी वाटी घ्या आणि गरम गरम असतानाच ही डाळ आपण तिला व्यवस्थित अशा पद्धतीने मॅश करून घेणार. का की आपण ज्यावेळेस पुरण बनवू ना ते अगदी पटपट चाळणीतनं गाळलं जातं आणि आपलं अगदी छान मऊसूत पुरण हे तयार होतं. आपण 1.5 कप इथे डाळ घेतली, ती 1.5 कपासाठी बरोबर मी 1 कप बारीक किसून घेतलेला गूळ घेतले. साखर घेत असाल तर 1 कप साखर घ्या. तर गुळाचं प्रमाण गरजेनुसार कमी जास्त आपण करून घेऊ शकतो. गोड आपल्याला आवडत नसेल तर कमी देखील आपण गुळाचं प्रमाण घातलं तरी काही हरकत नाही. तर त्याला मी व्यवस्थित डाळीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. हलकीशी आपली डाळ ही गरम असल्यामुळे गुळाचं लगेचच पाणी हे झालंय. आपण दोन पद्धतीने पुरण तयार करून घेऊ शकतो. डायरेक्ट ज्या वेळेस आपण पाणी निथळल्यानंतर पुन्हा आणखी गूळ घालून आपण कढईमध्ये डायरेक्ट गरम देखील करून घेऊ शकतो किंवा या पद्धतीने चाळणीतनं काढल्यानंतर देखील आपलं पुरण हे पातळ झालेलं असतं आणि त्या नंतर देखील आपण याला गरम करून घेऊ शकतो. तर आता सर्वात आधी आपण चाळणीतनं पुरण हे काढून घेतलंय. अगदी परफेक्ट असं आपलं छान पुरण हे तयार झालंय. आता आपल्याला अगदी सैलसर वाटतंय, पण आपण त्याला पुन्हा आणखी गरम करून घेणार आहोत. त्यानंतर बरोबर त्याच्यातलं संपूर्ण पाणी हे आटल्यानंतर ते घट्टसर असं होऊन जातं.
तर अगदी छान पद्धतीने अगदी परफेक्ट असं आपलं पुरण तयार करून झालं आहे. या पद्धतीने आपण पुरण हे चाळणीने तयार करून घ्या. जर आपल्याकडे वेळ नसेल तर डायरेक्ट मिक्सरने देखील तयार करून घेतलं तरी काही हरकत नाही. आपण चाळणीतलं संपूर्ण पुरण हे व्यवस्थित पुसून घेतले आणि अगदी छान आपलं पुरण तयार झालं आहे. पुरण तयार झाल्यानंतर काय करायचं, पुन्हा आणखी याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपला जो गूळ आहे तो व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. तर ह्या पद्धतीने आपलं पुरण हे मिक्स करून तयार झाल्यानंतर लगेच आपण ह्या कढईमध्ये आता गॅसवरती याला आटून घेणार आहोत. जर आपलं पुरण जास्ती सैलसर नसेल तर आटवलं नाही आटवलं तरी काही हरकत नाही. अगदी थोडंसं सैलसर वाटत असेल ना, काय करायचं, एक कॉटनचा कपडा घ्यायचा म्हणजे रुमाल घ्यायचा आणि रुमालात हे पुरण टाकून घ्यायचं आणि थोडंसं पिळून घेतलं म्हणजे जे थोडंसं पाणी असतं ना ते निघून जातं. तर मंद आचेवरती मी आता हे पुरण छान घट्टसर होईपर्यंत आता याला आटून घेते. तर यामध्ये मी छान फ्लेवर येण्यासाठी वेलची पावडर घातले. जर आवडत सॉरी वेलची पावडर घातलं आहे मी, तिला व्यवस्थित मिक्स करून घ्या. जर तुम्हाला सुंठ पावडर आणि जायफळ आवडत असेल ना ते देखील तुम्ही घातलं तरी काही हरकत नाही. मला आवडत नाही म्हणून यामध्ये मी जायफळ पावडर हे घातलं नाही आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून ह्या पद्धतीने छान घट्टसर होईपर्यंत मी त्याला आटून घेतले. घट्टसर झाल्यानंतर थोडासा वेळ काय करायचं, पुन्हा गार होऊ द्यायचं. जसजसं ते गार होत जातं ते अगदी घट्ट असं होत जातं. अजिबात आपलं जे पुरण आहे हाताला चिपकत नाही, म्हणजे अगदी परफेक्ट असं आपलं पुरण हे तयार झालं आहे. त्यानंतर जेवढा आपण पुरणाचा गोळा घेतला होता तेवढाच गोळा आपण आता कणकेचा हा घेणार. कणकेला हात लावताना कधीही थोडंसं तेल किंवा पाण्याचा हात करून घ्या, त्यामुळे आपलं जे कणिक आहे हाताला अजिबात चिटकत नाही. तर अगदी परफेक्ट असं आपलं कणिक हे तयार झालं आहे. अजिबात आपल्या हाताला कणिक हे चिपकत नाही. जर तुमच्या हाताला चिपकत असेल तर समजून घ्यायचं आपली पोळी ही व्यवस्थित होणार नाही. पुन्हा आणखी तिला थोड्या वेळ मुरून घ्यायचं. आता आपण लगेचच पुरणपोळी करायला घेऊया. या पद्धतीने आपला गोळा हा घेतल्यानंतर लगेच तांदूळाचं पीठ घ्यायचं. तांदूळाच्या पिठामध्ये आपण कणकेचा गोळा हा ह्या पद्धतीने लावून घ्यायचा आणि लगेच आपण ह्या अशा पद्धतीने हातानेच पारीही तयार करून घेणार. पारी तयार करताना काय करायचं, आजूबाजूचा भाग अगदी बारीक तयार करायचा आणि जो मधला असतो ना भाग तो जाडसरच राहू द्यायचा. यामुळे आपली जी पुरणपोळी असते ना ती अजिबात फाटत नाही. बऱ्याच वेळेस काय करतो आपण, लाटण्याने लाटून घेतो, ती आतमधनं बारीक होते ना आजूबाजूने जाड होते आणि त्यामुळे आपल्या आतमधला जो पुरणाचा भाग असतो म्हणजे तो बाहेर येतो आणि आपली पोळीही फाटते. तर ह्या पद्धतीने आपण अगदी परफेक्ट असा गोळा हा तयार करून घेतले. पुरण हे व्यवस्थित लावून घेतले. जर पीठ हे जास्ती वाटत असेल, कणिक जास्ती वाटत असेल ना आपल्याला, तर ते काढून घ्या. आता मला काही वाटत नाही म्हणून मी आता ती काढली नाही. पुन्हा आणखी याला आपण आता तांदूळाचं पीठ हे लावून घेऊया. तांदूळाच्या पिठामुळे काय होतं, जी आपली पुरणपोळी लाटताना अजिबात आपल्या पाटाला आणि आपल्या लाटण्याला ती अजिबात चिपकत नाही. शक्यतो तांदूळाचंच पीठ वापरा, नसेल तर ज्वारीचं पिठाचा देखील आपण वापर केला ना तरी काही हरकत नाही. आणि ज्वारीचं देखील पीठ नसेल तर आपल्या गव्हाच्या पिठाने आपण तिला लाटून घ्या.
तर अशा पद्धतीने अगदी थोडीशी आपण हाताने प्रेस करत पोळीही लाटून घ्यायची. संपूर्ण चारही साईडला आपलं पुरण हे व्यवस्थित पसरतं आणि पूर्ण पोळीही आपली अगदी छान पुरणाने तयार होते. त्यानंतरच हलक्या हाताने लगेचच आपण लाटण्याने जाड बारीक आपल्याला कशी हवी पोळी ती लाटून घ्यायची. अगदी परफेक्ट अशी आपली पोळी ही तयार झाली. अजिबात लाटताना चिपकली नाही, फाटली देखील नाही आणि अगदी परफेक्ट पुरणपोळी ही तयार झाली. पोळी भाजण्यासाठी साईडला आपण गॅसवरती तवा गरम करून घ्यायचा. तवा गरम झाल्यानंतर लगेचच त्याला आपण तूप हे लावून घेतले. आता आपण मंद आचेवरती छान पोळीही भाजून घेऊया. तर ह्या पद्धतीने आपण अगदी सावकाश अशी पोळी घातल्यानंतर अजिबात तिला लगेचच हात हा लावायचा नाही, त्यामुळे आपली पोळी ही फाटण्याची शक्यता असते. एखादा 1 ते 1.5 मिनिटभर आपण खालच्या साईडने तिला छान भाजून घ्यायची. त्यानंतरच आपण आता दुसरी साईड ही भाजायला घेऊया. यामुळे काय होईल, आपली पोळी एकसारखी छान भाजली जाते आणि अगदी परफेक्ट ती तयार होते. साईडच्या साईडने पुन्हा आपण आता त्याला तूप हे लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण आता दोघीही साईडने थोडंसं तूप लावून छान हिला आता भाजून घेणार आहोत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर आपण छान दोघीही साईडने पोळीलाही भाजून घेतली. अगदी भरपूर असं तूप हे आपण लावून अगदी छान टम अशी आपली पोळी ही फुगली आहे. अजिबात ती भाजताना देखील आपली पोळी ही फाटली नाही आहे आणि अगदी छान आपल्याला हवा तसा कलर येईपर्यंत आपण पोळी ही भाजून घ्यायची. तर ह्या पद्धतीने आपली पोळी ही भाजल्यानंतर लगेच काय करायचं, प्लेटमध्ये न काढता ह्या पद्धतीने एखादी जाळी किंवा एखादं आपल्याकडे कुठलंही भांडं असेल अशा पद्धतीचं जाळीचं, त्यावरती हिला काढून घ्या. ह्यामुळे काय होतं, खालून देखील तिला हवा लागते आणि वरून देखील हवा लागते आणि त्यामुळे पोळी ही अजिबात एकमेकांना चिपकत नाही, तिला पाणी सुटत नाही आणि त्यामुळे आपली जी पोळी असेल अशी ओलसर अशी ती तयार होत नाही. अगदी छान शेवटपर्यंत परफेक्ट अशी आपली मऊसूत आणि अगदी छान खुसखुशीत अशी आपली पोळीही तयार असते. तर आपली अगदी छान अशा आपल्या पुरणपोळी ह्या तयार झाल्या आहे. नक्की संक्रांती निमित्ताने ह्या पद्धतीने तुम्ही पुरणपोळी ही तयार करून बघा. अगदी परफेक्ट अशी आपली लुसलुसीत मऊसूत अशी आपली अगदी छान सॉफ्ट पोळी ही तयार आहे.